हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे मेथीच्या भाजीपासून एक चटपटीत आणि पौष्टिक रेसिपी. मेथीची भाजी खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मेथीचे पानं मी पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. हे एक वाटी मी मेथीचे पानं घेतलेले आहेत. मेथीचे पानं पाण्यामध्ये भिजत घातल्याने माती सगळी खाली बसून जाते आणि भाजी स्वच्छ होऊन जाते. भाजी स्वच्छ धुवून झाली की त्याला आपण बारीक चिरून घ्यायची. तर मी मेथीची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. आता ह्या बारीक चिरलेल्या मेथीला एका भांड्यामध्ये घालून घेऊया. हे पसरट भांडं मी घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एकदम बारीक चिरलेला गाजर घालायचा आहे. गाजर घालून झालं की एक हिरवी मिरची बारीक चिरून घालायची आहे. तर ही मोळी मिरची आहे. एक टमाटा आपण बारीक चिरून घालायचा आहे. टमाट्याच्या फोडी पण आपल्याला बारीकच करायच्या आहेत. आता ह्या भाज्या टाकून झाल्या की मेथी आणि भाज्या आपण चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहे. तर मेथी आणि भाज्या सगळ्या व्यवस्थित मिक्स करून झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मिरपूड घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा आपण ह्याच्यामध्ये चाट मसाला घालायचा आहे. आणि हे शेंगदाणे मी बारीक वाटून घेतलेले आहेत. शेंगदाणे शेकून आणि मग त्यांना बारीक वाटून घेतलेत. आता हे सगळं मसाले टाकल्यानंतर भाजी आणि मसाले आपण छान मिक्स करून घ्यायचेत. अर्धा लिंबू पिळायचा आहे. लिंबाने छान चटपटीत स्वाद येतो. तर अर्धा लिंबू पिळून झाला. आता ह्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. हे कच्चं तेल आहे. तेल आणि लिंबाचा रस घातल्यानंतर आणखीन एक वेळ आपण छान मिक्स करून घेऊया. तर इथे भाजीबरोबर आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडेसे आपण दाडमचे दाणे घालायचे. दाडमचे दाणे घातल्याने ही रेसिपी खूपच स्वादिष्ट होती आणि पौष्टिक पण होती. तर दाडमचे दाणे घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझी ही मेथीची कोशिंबीर कशी वाटली? मेथीची कोशिंबीर जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.